ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ. नमस्कार मंडळी, पुण्यापासून अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर पुणे आळंदी रोडवर थोडे आत बोपखेल नावाचं गाव आहे. मुळा मुठा नदीच्या काठावर हे आत्मलिंगेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिर जरी छोटे असले तरी येथे भगवान शिवजींचे आत्मलिंग आहे, म्हणून याचे नाव आत्मलिंगेश्वर पडले आहे. खाली मंदिराकडे जाताना छोटासा घाट बांधण्यात आलेला आहे. खाली उतरताना उजव्या हाताला ज्ञान मंदिर आहे व हनुमानजींचे छोटे मंदिर आहे. आत्मलिंगेश्वर मंदिरासमोरच एक त्रिशूळ उभे आहे. मुळा मुठा नदी शहरीकरणामुळे खराब व दूषित झालेली असली तरी पूर्वीपासून ती या आत्मलिंगेश्वराला आपल्या जलाने कायम अभिषेक करते. खूपदा हे आत्मलिंगेश्वर व समोरचा नंदी हा पाण्यातच असतो. आत्मलिंगेश्वराचे हे मंदिर मुळा मुठा नदीच्या अगदी पाण्याच्या पात्राच्या लेवलच्या बरोबर असल्यामुळे खूप वेळा मंदिरात पाणीच असते. याआधीही मी आलो त्यावेळेस मंदिरात पाणी होते. शिवलिंग खूप मोठे आणि फार सुंदर असे शिवलिंग आहे. पाण्यातूनही त्याचं दर्शन आपल्याला होत आहे. ओम नमः शिवाय. सौराष्ट्र सोमनाथच्च श्रीशैलमल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकाल ओंकारमलेश्वरम परल्या वैजनाथी च डांकिन्या भीमाशंकरम सेतुबंधू तु रामेश नागेश दारुकावने वाराणस्या तु विश्वेश त्र्यंबक गौतमी तटे हिमालये तु केदार घृष्णेश शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नर सप्तजन्मकृतपापस्मरणेन विनश्यति. इति द्वादश ज्योतिर्लिंगानि संपूर्णम्. ओम श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. आत्मलिंगेश्वराय नमः.